नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर अ, अंड्यांची जी ऑर्डर आलेली आहे तर ती पेंडिंग आहे. इथे मी अंडे जे आहेत अ, जो भुसा असतो त्याच्यामध्ये भरून पॅकिंग करून देत असते, जेणेकरून ज्यांना अंडी पाहिजे आहेत त्यांच्यापर्यंत अंडे व्यवस्थित जातील आणि फुटणार नाही आहे. तर टू व्हीलर असल्यानंतर अंडी न्यायला खूप प्रॉब्लेम होतो. आज फोर व्हीलर आहे आणि यांना सकाळी लवकर जायचं आहे. तर मी सकाळी साडेसात वाजताच अंड्यांची इथे पॅकिंग केलेली आहे. तर ह्या वीस वीस अंड्यांच्या दोन कॅरीबॅग सेपरेट सेपरेट मी केलेल्या आहेत आणि हे जे आहेत तीस अंड्यांची कॅरीबॅग आहेत. तर ऑर्डरप्रमाणे मी इथे अंडे देत असते. तर अशाप्रमाणे हे अंडे झाले आहेत सत्तर. तर आज सत्तर अंड्यांची मी इथे पॅकिंग केलेली आहे आणि चार पाच अंडे देखील आता माझे शिल्लक राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने भुशामध्ये अंडे दिल्यानंतर पॅक करून ते फुटायचे चान्सेस खूप कमी असतात. आणि ट्रे इथे आणलेले आहेत, पण ट्रे नेण्यासाठी अजून सवय नाही आहे ट्रेमध्ये अंडे द्यायची, पोच करण्याची. तर त्यामुळे ट्रे फक्त घरात आणून पडलेले आहेत आणि मी कॅरीबॅगचाच इथे वापर करत असते, कारण मला हे जास्त सोयीस्कर वाटतं आणि दुसऱ्यांना देतानासुद्धा आपण व्यवस्थित देऊ शकतो. आत्तापर्यंत एकही अंड न न फुटता अंडे ऑर्डरची माझी व्यवस्थित पोहोच झालेली आहे. तर मी आज तुम्हाला जंबो अंड दाखवत आहे. जंबो अंड काय असतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जंबो जे अंडी आहे तर हा एकच अंड खूप मोठं असतं. दोन अंड्याची जी कॅपॅबिलिटी असते ती एका अंड्यामध्येच असते आणि याच्यामध्ये दोन गिल निघतात. तर हे अंड माझ्या मोठ्या मुलाला खूप आवडतं. आठ वर्षाचं माझा आर्यन आहे, तर जंबो अंडे हे फक्त त्याच्यासाठीच असतात, कारण बाहेर आपल्याला हे अंड द्यायचं म्हटल्यानंतर आपल्याला वीस रुपये किंवा पंधरा रुपये घ्यावे लागतील. मी पर अंड दहा रुपये विकते. तुम्ही बघू शकता किती मोठं आहे हे अंड. तर हे जंबो अंडेसुद्धा इथे जे कोंबड्या आहेत, दोन तीन कोंबड्या आहेत, तर हे जंबो अंडे देत असतात. अशा पद्धतीने खूप माझ्याकडनं एक अंड फुटलेलं आहे आणि हे आत्ताच व्हिडिओ काढताना झालेला आहे. तर आता याची मी मुलांना पोळी करून देणार आहे आणि या शुक्रवार देखील आहे. तर अशा पद्धतीने जंबो अंडे हे साईडलाच मी ठेवत असते, माझ्या मुलाला खूप जास्त आवडतात. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.